जिल्ह्यात भीषण अपघात. करमाळजवळ भरधाव हायवाने 5 वर्षीय चिमुकलीला चिरडले. छत्रपती संभाजीनगर. भरधाव हायवा ट्रकने रस्ता ओलांडणाऱ्या 5 वर्षीय चिमुकलीला चिरडले. तिच्या उपचार दरम्यान मृत्यू झाला. ही घटना करमाड लालसावंगी रस्त्यावर भांबर्डा गावाजवळ, तालुका छत्रपती संभाजीनगर, गुरुवारी 21 मार्च दुपारी 3ला घडली. कोमल सुनील भिसे, राहणार भांबर्डा असे मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. आईसोबत लालसावंगी येथील दवाखान्यातून उपचार घेऊन कोमल घरी येत होती. भांबर्डा गावाजवळ गाडीतून ती उतरली. रस्ता ओलांडताना लालसावंगीकडून करमाडकडे मुरूम घेऊन सुसाट निघालेल्या हायवा ट्रकने क्रमांक MH 20 EL 9327ला तिला जोरात धडक दिली. चाकाखाली येऊन चिरडली गेल्याने दोन्ही पाय निकामी झाले होते. ग्रामस्थांनी धावून तिला छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार दरम्यान सायंकाळी 6च्या सुमारास तिचा मृत्यू झाला. अपघातानंतर हायवा चालक वाहन सोडून पळून गेला. करमाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. यावेळी ग्रामस्थ आक्रमक झाले होते. त्यामुळे पोलिसांना फौजफाटा तैनात करावा लागला. हायवा ट्रक पोलिसांनी जप्त केला आहे. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संजय जगताप, पोलीस अंमलदार दादाराव पवार करत आहेत. अपघातात मुलीची आई अलका सुनील भिसे याही जखमी झाल्या असून त्यांच्यावर करमाड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धन्यवाद.